नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS दोन हजार पंचवीस या सदराखाली आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत की जिथं ज्या विद्यार्थ्यांचं पालकांचं स्वप्न असतं की आमच्या पाल्याला एमबीबीएसच व्हायचं आहे किंवा विद्यार्थ्याला स्वप्न असतं की मला एमबीबीएस डॉक्टरच व्हायचं असेल, पण मार्क नाही आहेत, तर मार्क कमी असल्यावर काय पर्याय करावा, बजेट पण त्या पद्धतीत नाहीये, तर ह्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, याच्यामध्ये आपण भर-, भरपूर महत्त्वाच्या गोष्टी बोलणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती असेल वेगवेगळ्या कॉलेजची, युनिव्हर्सिटीची, त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये, अं, जी काही माहिती आहे, जी काही डेली अपडेट्स असतात ते आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या मार्फत पाठवू शकतो आणि ती तुम्हाला पूर्णपणे ती मा-, खा-, कामाची असणार आहे, त्याबद्दल काही ख-, शंकाच नाहीये. त्यामुळं, अं, ज्यांना कुणाला याची गरज असेल अशाही पालकांना ही लिंक पाठवा, जेणेकरून त्यांना ही ह्याची जी काही माहिती आहे प्रोसेसची ती इतंभूत भेटून जाईल. तर आजचा विषय काय आहे की कमी मार्कवर एमबीबीएस कुठे करता येईल, बजेट कमी असेल तरी करता येईल का, तर ह्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर विषय आहे की कमी मार्कवर एमबीबीएस मिळेल का, मिळेल तर कुठे मिळेल, तर या विषयी आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण चर्चा करणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न किंवा ज्या पालकांचं स्वप्न आहे की आमच्या पाल्याला एमबीबीएसच करायचं आहे, दुसऱ्या कुठल्या मेडिकल कोर्सला जायचं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी एक पर्याय म्हणजे तो असतो तो म्हणजे बाहेर विदेशामध्ये एमबीबीएस करण्याचा, अब्रॉडला एमबीबीएस करण्याचा. तर अब्रॉडला एमबीबीएस करण्यासाठी काय काय लागतं, त्याच्यासाठी प्रोसेस काय असते, त्याची फीस काय असते, कुठल्या कुठल्या देशामध्ये आपण करू शकतो, कुठल्या देशामध्ये गेल्याच्या नंतर कुठली युनिव्हर्सिटी कशी चूज करायची, त्याच्यासाठी कशा पद्धतीने मार्ग निवडायचे, याबद्दल आपण आता चर्चा करू. तर सर्वप्रथम विद्यार्थी पालक मित्र, दोन हजार पंचवीसचा निकाल लागला चौदा, चौदा जून रोजी. त्यावेळेस एक एलिजिबिलिटी क्रायटेरिया आला. एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे काय आलं की जनरल ईडब्ल्यू एस साठी minimum one forty four marks लागतात. अदर कॅटेगरी जसं की S C, S T, O B C आणि यांना यांच्यासाठी कुठला एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तर एकशे तेरा मार्क आहे. तर ह्या या ज्या याच्या वरती ज्यांचा स्कोर आहे अशा विद्यार्थ्यांना आता जर भारतामध्ये पाहायला गेलं तर भारतामध्ये पाहायला गेलं तर असे वेगवेगळे स्टेट असतील किंवा आपल्या महाराष्ट्राबद्दल जर बोलायला गेलं तर महाराष्ट्र स्टेटमध्ये तुम्हाला कॅप थ्रू म्हणजे सीईटीच्या प्रोसेस थ्रू जर लागायचं असेल तर जो काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की रँकनुसार जर पाहायला गेलं तर मिनिमम फोर एटी मार्क्स पाहिजेत ओबीसी ओपनला यायला, आणि कॅटेगरीचा थोडा एक दोन मार्काचा फरक पडेल, एस सी थोडा जास्त फरक पडेल. तसंच गव्हर्नमेंटला लागायला पाचशे दहा प्लस मार्क पाहिजेत, आपण जे रँकनुसार सांगितलं त्यानुसार आपण बोललो.
पण काही विद्यार्थ्यांना मार्क कमी आलेले आहेत, जसं की आता चारशे साडेचारशे आहेत, साडेतीनशे प्लस आहेत, साडेतीनशे ते चारशे ऐंशी मधल्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस करायचं आहे, तर यांना दुसरा पर्याय काय, तर दुसरा पर्याय म्हणजे अदर स्टेटला, जे ओपन स्टेट आहे भारतामधले, जे आपण चर्चा केली त्याच्याबद्दल काय कशी कशी प्रोसेस असते आपण कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. याच्यामध्ये भारतात अदर स्टेटला जर बजेट घ्यायचं म्हणलं तर वेगवेगळ्या स्टेटचे वेगवेगळे बजेट आहे, पण अप्रॉक्स तुम्हाला पासष्ट ते सत्तर पंच्याहत्तर लाखाच्या मध्ये जर तुम्ही अदर स्टेटच्या कॅप राऊंडमध्ये लागला तर बजेट लागणार आहे. पण काही पालकांचं स्वप्न असतं मुलांना एमबीबीएस करायचं, पण त्यांचं बजेट तेवढंही नसतं, तर अशा पालकांसाठी दुसरा पर्याय म्हणजे विदेशात जाऊन एमबीबीएस करणं. तर विदेशामध्ये कुठं कुठं जायचं, तर विदेशामध्ये आपल्या इकडले जे काही पालक आहेत, आपले म्हणजे महाराष्ट्रातलेच नव्हे तर पूर्ण भारतामधले जे पालक आहेत, हे कुठला देश प्रेफर करतात, ते एक तर रशिया, जॉर्जिया, त्याच्यानंतर किर्गिस्तान, कझाकिस्तान, हे जे काही वेगवेगळे देश आहेत हे प्रेफर करतात. बट काल दोन वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी जे काही रशिया युक्रेनचं युद्ध झालं त्याच्यामुळे बरेचसे पालक डिस्टर्ब झाले, आपल्या मुलांना पाठवायला थोडं भीतात, हे करतात. पण <clears throat> तसं पाहायला गेलं तर दरवर्षी ऍडमिशन होतात, त्या जो काही वार चालू आहे त्यांचा त्याचा काही फरक पडला नाही. तर आता आपण बजेट वाईज जर बोलायला गेलं तर रशियामध्ये जे आहे, तुम्हाला रशियामध्ये जर बोलायला गेलं तर ट्युशन फीस जर आपण कॅल्क्युलेट केली, फक्त ट्युशन फीस जर कॅल्क्युलेट केली तर रशियामधल्या कॉलेजची फीस कशी असते, ट्युशन फीस प्लस हॉस्टेल, तिथं तिथल्या कुठल्या करन्सीमध्ये चालतं तर त्यांच्या करन्सीमध्ये म्हणजे रुबेलमध्ये त्यांची फीस असते. जर आपण इंडियन रुपीजमध्ये जर कॅल्क्युलेशन केलं ह्या गोष्टीचं तर तुम्हाला एकोणीस लाख ते तेवीस लाख रुपयापर्यंत इन्क्लुडिंग हॉस्टेल आणि ट्युशन फीस असं पूर्ण सहा वर्षाचं तुम्हाला कॅल्क्युलेशन लागेल. त्याच्या उपर तुम्हाला खर्च कुठला आहे तर तुमचा मेसचा खर्च आहे. पण रशियामध्ये असं आहे की रशियात तुम्हाला मेस, इंडियन मेस जास्त नसतात, ninety five percent, ninety five नाही हंड्रेड पर्सेंट स्टुडंट काय करतात तर स्वतःच कुकिंग करतात, त्याची व्यवस्था प्रत्येक हॉस्टेलला करून दिलेली असते. आणि युनिव्हर्सिटीज ज्या आहेत ह्या युनिव्हर्सिटीच्या दोन प्रकार असतात, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज असतात. तर त्या जे निवडायचे आहेत, कुणालाही कुठल्याही विद्यार्थ्याला निवडायचे असतील त्या विद्यार्थ्यांनी त्या पद्धतीने निवडायला पाहिजेत की जी गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी आहे तिथं हॉस्टेल्स आहेत का, इंडियन मुलं आहेत का, त्याचं F M G passing ratio. F M G म्हणजे काय तर फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन जे असते, एक्झिट एक्झाम जी असते, म्हणजे बाहेरच्या देशातनं जे मुलं शिकून भारतामध्ये येतात त्यांना प्रॅक्टिस करायची असेल तर ती एक्झाम कंपल्सरी पास करणं हा गरजेचं आहे. ती पास केल्याच्या नंतरच तुम्ही इंडियामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता, इंटर्न त्याच्यानंतर तुम्ही इंटर्नशिप करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या भारतामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करू शकता आणि ऑफिशियली तुम्ही डॉक्टर म्हणू शकता. तर ऑन अन ॲव्हरेज जर आपण हॉस्टेल, मेस आणि ट्युशन फीस जर हे जर धरलं रशियामध्ये तर तुम्हाला जे काही बजेट आहे तर हे बजेट पंचवीस ते तीस लाख रुपयाच्या मध्ये जातं. आणि ही जी काही फीस आहे पंचवीस ते तीस लाख रुपये ही पूर्णपणे एक एक टाइम भरायची नसते.
ही जी फीस आहे दरवर्षीप्रमाणे भरायची असते. त्याला काही काही कॉलेजला सेमिस्टर वाईज फीस भरायची असते, काही काही कॉलेज तुम्हाला पहिल्या वर्षी पहिल्या वर्षीची पूर्ण फीस घेतं, त्यानंतर सेमिस्टर वाईज फीस करून देतं. हा झाला रशियाच्या देशाबद्दलचा विषय. दुसरं जे आपल्या महाराष्ट्रातले काही जे भरपूर विद्यार्थी आहेत किंवा अदर स्टेटची बी आहेत, हा कुठला कंट्री चूज करतात तर जी काही युरोपियन कंट्रीमध्ये जे येतं की जॉर्जिया, जॉर्जिया ही कंट्री जी आहे ही चूज करतात. जॉर्जियामध्ये अप्रॉक्स जर पाहायला गेलं तर बारा तेरा युनिव्हर्सिटीज आहेत की ज्या खूप चांगल्या आहेत, गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीज आहेत. तिथं पाहायला गेलं तर आजच्या आजच्या मितीला जर पाहायला गेलं तर Indian student about two thousand plus आहेत, दोन हजार प्लस विद्यार्थी जे आहेत ते तिथं आज शिकत आहेत पहिल्या ते शेवटच्या वर्षापर्यंत बारा तेरा युनिव्हर्सिटीला मिळून. तिथं पूर्णपणे जे आहे तर हॉस्टेल मेस जे आहेत तर हे खूप सेफ आणि सिक्युअर आहेत. मुली भरपूर शिकता आहेत, ज्यांना मुलींना जायचंय ते त्या गोष्टीचा विचार करू शकता. मेस तिथं पूर्णपणे इंडियन चालवतात. तिथं रेस्टॉरंट्स वगैरे पाहायला गेलं तर इंडियन रेस्टॉरंट भरपूर आहेत, कारण की इंडियन कम्युनिटीचे भरपूर लोक तिथं राहतात, स्वतः बिझनेस करतात. त्यामुळे ही कंट्री चूज करायला तुम्हाला कसल्याही प्रकारची हरकत नाही. तर याचं बजेट किती जातं तर याचं पूर्ण सहा वर्षाचं बजेट जर काढलं, इन्क्लुडिंग आपण ट्युशन फीस, हॉस्टेल आणि मेस हे जर पूर्णपणे कॅल्क्युलेट केलं तर याच्यामध्ये तुम्हाला जे काही आहे चाळीस ते बेचाळीस लाख रुपयापर्यंत पूर्ण सहा वर्षाचा खर्च लागतो. इथं सगळ्यात जास्त फीस जाते तुम्हाला कम्पेरेटिव्ह टू अदर कंट्री. जसं रशियामध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा सव्वीस ते तीस लाखाच्या मध्ये तुम्हाला इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस लागेल, तिकडे चाळीस ते बेचाळीस मध्ये बारा लाख रुपये तर ऍक्च्युअल तुमचे वाढल्या जातात. आता तिसरी कंट्री म्हणजे किर्गिस्तान. ही रशियामधनं बाहेर पडलेली एक छोटा देश आहे किर्गिस्तान. तर किर्गिस्तानमध्ये महाराष्ट्रातले भरपूर विद्यार्थी आहेत. तसे बाहेरच्या राज्यामधून जर बोलायला गेलं तर युपी, दिल्ली, साऊथ साईडचे पण भरपूर मुलं आहेत, महाराष्ट्रातले भरपूर मुलं मुली आहेत. इथं जे काही कोर्स असतो म्हणजे इथे पण दोन प्रकारचे युनिव्हर्सिटीज आहेत की एक गव्हर्नमेंट एक प्रायव्हेट. जर किर्गिस्तानचं बोलायला गेलं तर किर्गिस्तानमध्ये तुम्हाला पहिल्या म्हणजे पहिल्या वर्षापासून शेवटच्या वर्षापर्यंत जो काही खर्च आहे गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी जर करायला गेलं तर तिथं जो खर्च आहे तर तो खर्च आहे जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस लाख रुपये आणि प्रायव्हेटचा घ्यायला गेलं तर पस्तीस ते छत्तीस लाख रुपये खर्च येतो, इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस सांगतोय मी तुम्हाला. आणि आपल्या इकडले भरपूर मुलं हे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटला दोन्ही प्रेफर करतात. भरपूर विद्यार्थी आहेत, गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीज खूप चांगल्या आहेत, F M G passing ratio पण खूप चांगला आहे. त्यानंतर बोलायला गेलं तर आपण कझाकिस्तान या देशाबद्दल बोलायला गेलं तर कझाकिस्तान या देशामध्ये पण गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज भरपूर आहेत. इंडियन मुलं भरपूर आहेत, तिथे इंडियन मेस वगैरे आहेत भरपूर, इंडियन मुलं मुली भरपूर आहेत. इथला पासिंग रेशो ही खूप चांगला आहे. एफ एम जी कोचिंग पण सगळ्या कंट्रीच्या ज्या आहेत खूप छानपणे असतात, त्यांचे क्लासेस वगैरे प्रॉपर होतात. आजचा हा व्हिडिओ बनायचा कारण म्हणजे काय विद्यार्थी व पालक मित्र, तर बऱ्याचशा पालकांचं सर आलं की सर आमच्या मुलाला एमबीबीएस करायचंय, कसं करायचं, कुठं करायचं. तर हे काय मी चार कंट्रीज बद्दल सांगितलं. तर ऑन अन ॲव्हरेज जर तुम्ही पाहायला गेलं तर तुम्हाला पंचवीस ते तीस लाख रुपयामध्ये खूप छान असं शिक्षण भेटतं, डिग्री भेटती, F M G passing ratio पण खूप चांगला आहे. ज्या विद्यार्थ्यांना पालकांना करायचं असेल तर त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करू शकता. फक्त याच्यामध्ये जाताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण कुणाच्या मार्फत जातो, तो माणूस आपल्या ओळखीचा आहे, आपल्या दूरचा आहे, लांबचा आहे. काय होतं या गोष्टीमध्ये खूप फसवेगिरी होती. फसवेगिरी म्हणजे काय होतं की ऍडमिशन घेण्याच्या नादामध्ये कोणी एजंट किंवा काउन्सिलर काय सांगतो की एवढी फीस लागते, मग पालकाला वाटतं अरे यार इथं तर फीस कमी आहे, एका एजंटनी जास्त सांगितली, असं कसं काय. पण ही जी तुम्ही फीस तुम्ही जे पे करणार आहे ह्या फीसच्या याच्यावरती म्हणजे कमी फीसच्या आधारावरती जर तुम्ही तिथे ऍडमिशन घेत असाल, तो माणूस अननोन असेल तर तुम्हाला ती धोक्याची घंटा आहे. पुढे चालून तुम्हाला तिथं पैसे वगैरे गेल्याच्या मागितल्यानंतर तुम्हाला भरावेच लागतील, त्यात काही प्रश्नच नाहीये. कॉलेज चूज करताना दोन तीन गोष्टी निवडा. आपल्या जवळचा काउन्सिलर बघा जो की तिथे ऍडमिशन करतो, त्यांचे विद्यार्थी आहेत, इंडियन मेस वगैरे आहे, इंडियन कल्चर आहे, तिथे विद्यार्थी आहेत, F M G passing ratio कसा आहे, कॉलेज कसं आहे, गव्हर्नमेंट आहे की प्रायव्हेट आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती जी युनिव्हर्सिटी कॉलेज आहे ही एन एम सी ची गाईडलाईन्स फॉलो करते आहे की नाही. जर नसेल करत तर जाण्यात काही अर्थ नाही, कारण की तुमचा पैसा आणि वेळ वायाला जातं. काही काही कंट्रीजमध्ये भारतात त्या त्यांची डिग्री आपल्याकडे व्हॅलिड नाही, पण मुलं ऍडमिशन करतात, पॅरेंट्स ऍडमिशन करतात, बाकी त्यांचे त्यांचे रिस्क असते. मला सांगायचं एकच आहे की आपल्या जे काही ही चार कंट्रीज सांगितल्या, जसं मी तुम्हाला सांगितलं की जॉर्जिया आहे, रशिया आहे, किर्गिस्तान आहे किंवा कझाकिस्तान आहे, इथं आपले इंडियन स्टुडंट भरपूर आहात आहेत. तिथं सगळ्या विद्यार्थ्यांना पालकांना सांगायचं मत आहे तिथं विद्यार्थी खूप सेफ राहतात. Continue twenty four by seven त्यांची लोक तिथं म्हणजे ज्या ज्यांची ज्यांची काउन्सिलरच्या थ्रू जातात त्यांचे लोक तिथं असतात. विद्यार्थ्यांची पालकांची विद्यार्थ्यांची खूप काळजी घेतात. ज्या कुणाला विद्यार्थ्याला किंवा पालकाला या चार देशापैकी कुठल्याही युनिव्हर्सिटीची माहिती हवी असेल तर तुम्ही निसंकोच माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समधला जो नंबर आहे त्याच्यावरती फोन करू शकता. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सगळी माहिती आणि फी स्ट्रक्चर बद्दल सगळी माहिती दिली जाईल, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत असावं. फक्त एक एकच सांगणं आहे की युनिव्हर्सिटी चूज करताना माणूस असा निवडा की तो प्रॉपर तिथं त्याच्याशी त्या कॉलेजशी टायअप वगैरे आहे की नाही, नाहीतर तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला तर परत त्या एजंटला बघत फिरा, हे करा. शक्यतो आपल्या जवळचा, आपल्या गावाजवळचाच माणूस बघा, जेणेकरून त्याचा तुम्हाला संपर्कात राहता येतं. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओचा आपण हा इथंच थांबूयात. सांगायचा सारांश असा आहे की ज्यांना एमबीबीएस करायचं आहे, ज्यांचं बजेट पंचवीस ते तीस लाख आहे इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस, असे विद्यार्थी तिकडे जाऊ शकतात आणि तिकडून आल्याच्या नंतर एफ एम जी आपल्याला देऊन पास व्हावं लागतं, त्याच्यानंतरच आपण इथे इंडियात डॉक्टर होऊ शकता. ही पण गोष्ट विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात ठेवावी. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो. अपेक्षा करतो की आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला नक्कीच आवडेल आणि येणाऱ्या काळात आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. अपेक्षा करतो की पुढच्या आठवड्यामध्ये आपली एमबीबीएस ची ऑल इंडियाची एमसीसी ची प्रोसेसिंग चालू होईल. ज्या कुणाला विद्यार्थ्याला इंजिनिअरिंग किंवा मेडिकलसाठी काउन्सिलिंग लावायचे आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्सवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फोन करून माहिती घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही नंबर आहेत त्याच्यावरती व्हॉट्सअप करून सगळी माहिती घेऊ शकता. तुर्तास आज इथंच थांबतो आणि आपली रजा घेतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.